नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव आराध्या अनिल शिंदे आहे. मी आज तुमच्यासमोर अमृतवाणी म्हणून दाखवणार आहे. साऱ्या दुनियेत पावनशाली महाराष्ट्र भूमी, थोर महात्मे होऊन गेले जिथे संत गुणी. मानवतावाद आणि समानता ही शिकविली ज्यांनी, आज करूया वंदन त्यांना सोडून कर दोन्ही. स्वराज्य घडविले जिजाऊंनी घेऊन कष्ट पार, शिवबाप्रमाणे संभाजीवर केले गुणी संस्कार. साऱ्या जगी ती महान ठरली थोर जिजाई माता, अमृतवाणी ऐका तयांची करते कथन आता. धन्य जिजाऊ माता, धन्य जिजाऊ माता, धन्य जिजाऊ माता, धन्य जिजाऊ माता. बुलढाणा जिल्ह्यातील वतन होते राजा सिंदखेड ते गाव. 1550 साली जन्मले जिथे लखुजीराव. पराक्रमी ते लखुजी होते करीत वतनदारी. निजामशाहीत मिळाली पंच हजारी मनसबदारी. 12 वर्षापासून जमले नाही जे काम निजामशाहीला, स्वपराक्रमाने जिंकून दिदला देवगिरी किल्ला. निजाम सोडून मुघलांकडे जेव्हा लखोजी ते गेले, 24,000 जात देऊन मनसबदारी नवाजले. धन्य जिजाऊ माता, धन्य जिजाऊ माता, धन्य जिजाऊ माता, धन्य जिजाऊ माता. फलटण निंबाळकर नाहिकांचीच लेक म्हाळसा राणी, धैर्यवान ती दिसाया सुंदर होती बहु देखणी. सनई चौघडाच्या सुरामध्ये प्रजा डुलू लागली, निंबाळकरांची लेक म्हाळसा लखुजींची नवरी झाली. दिवसामागून दिवस गेले रमली सासरी आता, एकानंतर एक चार पुत्रांची झाली माता. लखुजी माणसाने नवस केला जगदंबा मातेला, एक मुलगी दे पोटी आमच्या हीच तुझला प्रार्थना. धन्य जिजाऊ माता, धन्य जिजाऊ माता, धन्य जिजाऊ माता, धन्य जिजाऊ माता. केलेल्या त्या नवसाचे फळ मिळाले जाधवांना. पहाटेच्या पहारी मुलगी जन्मली, आनंद सर्वांना. 12 जानेवारी सन 1598 साली गुरुवार दिवशी सिंदखेडमध्ये राजमाता जन्माली. रामसिंग बाजीराने गाणे रचली मुलगी जन्मावर. सिंदखेडमध्ये आनंद उत्सव चालला महिनाभर. स्वराज्याची जिने स्वप्ने बघूनी घडविले दोन वीर. संतोषा आता करूया वंदन जोडून दोन्ही कर. धन्य जिजाऊ माता, धन्य जिजाऊ माता, धन्य जिजाऊ माता, धन्य जिजाऊ माता. धन्यवाद.